माणसाने 9 नाही 100 पाठ केले, शतचंडी केली, मोठं केलं, तेवढं मोठं केलं.
गौतम गोत्रे उत्पन्नः उदयन वर्मणः दासः. मम आत्मानः सकल शास्त्रोक्त पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं महागणपती पूजनं पश्यते पुण्यावाचनं च करिष्ये.
पण शतशो म्हणून त्याला असंख्य असं. आणि सहस्रचंडी ठरली तर घातलाय, पण कसं काय होईल, काय होईल? अरे म्हणलं काळजी करू नका, त्याच्यापेक्षा जास्त वाढेल. ही सगळी गोष्ट सोपी नाही. तिच्या मनात आलं, जगदंबेच्या मनात आलं की तर त्याचं वर्णन सगळं या दुर्गा सप्तशतीमध्ये आलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, सप्तशती, सप्त म्हणजे 7, शती म्हणजे 100, 700 स्तुती केलेली आहे, असे ते 700 श्लोक आहेत. मला मुद्दाम सांगायला एक का आवडतंय, बरं वाटतं की हे 700 त्यांच्या मुखातून ते शब्द बाहेर पडायला लागले. तेच हे 700 श्लोक बरं का. त्यांच्या तोंडातून जगदंबा प्रकट झाली त्यावेळी, आणि ती जी प्रकट झाली तिने असा आपण एखाद्याचं ऐकायचं ना जरा कान लावून, म्हणून असा आपलंच वर्णन ऐकली. आणि मार्कंडेय डोळे मिटलेले ध्यानावस्थेत आहेत, मुखातून त्यांच्या ते शब्द बाहेर पडले. आणि सप्त ते ऐकल्यानंतर त्या देवीनी जगदंबेनी 18ही हाताने स्तुती करतील, जी माणसं या शब्दाने माझं हवन करतील, तर्पण करतील, असा तिने आशीर्वाद या जगदंबेनी दिला, मार्कंडेयांना दिला. मार्कंडेय ही सगळी ऋषी मंडळी आहेत ना, ही तुमच्या आमच्या कल्याणासाठी ही गोष्ट सुरू झाली. 10 अध्यायात युद्ध आहे, सारखं युद्ध. मला होय. पहिल्या अध्यायापासून युद्ध आहे. मी अण्णा म्हणायचो त्यांना, अण्णा म्हणलं हे सगळं युद्ध. प्रतापगडचा पराक्रम, दिल्लीचा, शिवाजी महाराजांच्या त्याच त्याच गोष्टी आम्ही पुन्हा ऐकल्या तरी रामा भगवान विष्णू क्षीरसागरात झोपलेले आहेत. तुम्ही आम्ही कल्पना करू काय केवढे असतील, 6 फूट असतील, 10 फूट असतील, 20 फूट असतील. आपल्या कानात मळ येतो ना, येतो की नाही? आपण कानात बोट घालतो बघ, कानात मळ येतो आपल्या. हे दोघ जण.
त्यांची तुम्हाला गाठ घ्यायला.